पावड्या. ए, अरे हाण नको ना.
कोण आहे? पोलीस स्टेशन आहे. लगेच फोन लावतो, लगेच कार्यक्रम लाव त्याचा.
अरे पण मी काय केलं तो त्या भावाला हाणलं का काय केलं?
कार्यक्रम कार्यक्रम लाव,
तुम्हाला का मारतोय?
कार्यक्रम लावणार.
तू तुम्हाला का मारतोय?
कार्यक्रम लावशील त्याचा. कार्यक्रम लाव, लाव लाव कार्यक्रम लाव, हॅलो, कार्यक्रम लाव त्याचा.
हा,
हा हा येतोय.
हो ना,
पाणी त्या ड्रायव्हर उडाल, तू मला का मारतोय? मला एवढं सांग रे.
कार्यक्रम कोण
हा,
तू कार्यक्रम बोलला ना.
लावणार?
काय कार्यक्रम काय बोललो मी? अरे मी कार्यक्रमाचा विषय वा- हे नाही केला.
कार्यक्रम कोण लावणार? कार्यक्रम कोण
लोक बोलितो मी
हा,
लावणार त्याचा?
दादा जाऊ दे ना.
त्याचा कार्यक्रम कोण लावणार आहे?
अरे मी काय सांगितलं? मी फक्त कंप्लीट कर हे करणार म्हणलं.
तुला कार्यक्रम कोण म्हणलं ते सांग.
ह्यो म्हणलाय कार्यक्रम लावतो.
हा बरं, लाव कार्यक्रम. मी आता इथं उभा आहे, कार्यक्रम लाव त्याचा. मला पण बघायचं नेमका कार्यक्रम कोण लावते.
चल जाऊ दे, चला बरोबर नाही या.
नाही नाही नाही, अरे यांची दररोजची दादागिरी झालेली.
नाही, चला या.
हा? आणि दारू पिऊन आहे ना जर गाडी, ए तू खाली उतर. तो बाहेर चल. तू बाहेर हो.
जाऊ चल.
दारू पिऊन गाडी नाही चालवायची. तुम्हाला यासाठी नाही दिलेली. तुमच्या गाडीमध्ये आठ जण आहेत, आठ दहा जण आहेत तुमच्या गाडीमध्ये.
दारू काय करा? काय पेलं दारू? काय पाय पडू का तुमच्या आता? नाही म्हणतो आम्हाला जाऊ दे बाहेर.
आणि पोलीस स्टेशनचा तुम्हाला सांगतोय ना, तर पोलीस स्टेशनला एक मिनिटात फोन लावतोय. हा, जा नाव सांग, काय करायची माहिती, काय करायचं ते करून घे. धमकी नाही द्यायची भैया, गव्हर्नमेंट रोड आहे ना, त्याच आपलं धमकी नाही द्यायची.
हा, ठीक आहे, ओके झालं.
कार्य जा
अरे नको ए बाबा, नको.
अरे अरे जा म्हणलं मी आता काय म्हणतो तुला आणखी?
जा म्हणजे काय?
हा,
ए, दादा नको.
हॅलो दादा, कुठे? काय नाही, इथं आहे ना जरा एस टी वाल्यांनी आहे ना बंधूंना जरा शिव्या, हे आपल्या शिव्याच म्हणतोय, उलट पालट बोलले होते. ते म्हणले तुमच्यावर केस करतो. आता माझ्यावर केस करणार आहे ते, मग माझं नाव वगैरे लिहून घ्या तुम्ही. त्या बंधू चालला होता साईडनी, त्याच्या गाडीमध्ये पाणी उडवले यांनी. तर बंधू म्हणला जरा नीट चाला. तर कंडक्टर साहेब म्हणून राहिले की बाबा तुझा कार्यक्रम लावतो ना. हा इथंच येतो. ते म्हणला बघतो मी माझ्या पद्धतीने कार्यक्रम लावतो. तर मी त्याला दोन चार कानफडीत लावल्यात. ते म्हणला बघतो पोलीस. हा कार्यक्रम लावतो म्हणजे याचा अर्थ काय म्हणायचं? मी तक्रार करून काय करता? एक मिनिट, त्याला तक्रार करायची असेल ना माझ्यावर तर त्याची कंप्लेंट घेऊन टाका. नाव काय भाऊ तुझं?
सागर शेठ ऐका ना.
नाव काय तुझं
होय.
सांग ना. अरे कंप्लेंट मी माझी देतो ना कंप्लेंट.
दे तुझी कंप्लीट करून टाक.
हो सागर, ऐका ना, ऐका ना.
आयु नीट बोल,
मी नीट बोलतोय, तुला शिव्या दिल्या का?
नीट बोल, नीट बोल.
हा, होय रे.
जाऊ दे. ए थांब. हॅलो,
ए, हो सागर शेठ जाऊ दे, चला.
हा मग त्याला काय बेलवंडी पोलीस स्टेशनला जा डायरेक्ट.
जाऊ द्या बाकी बाकीचे विषय करा.
नाही नाही, वाद नाही घातलेला, त्याला सांगितलं मी व्यवस्थित.
जाऊ द्या, चला, द्या सोडून, विषय कट करा. अरे, लय अवघड काम.
गाडी पूर्ण.